अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिवारी करता येणारे ज्योतिषीय आणि तितकेच प्रभावी उपाय आज आपण बघणार आहोत. बघा, शनिवारीच का, तर शनिवारी हे उपाय जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या मागची जी काही साडेसाती आहे ती संपण्यास मदत होईल, तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येईल, त्याचबरोबर आयुष्यातले दुःख, त्रास, भोग कमी होतील. म्हणून शनिवारी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, शनिवारी अशा एका झाडाची आपल्याला पूजा करायची असते ज्या झाडाची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, आपल्यावरती भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि भगवान विष्णूंचा ज्याच्यावरती आशीर्वाद आहे त्याच्या पाठीवरती अर्थात लक्ष्मी, त्याच्या घरावरती माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न असते. तर असं कोणतं झाड आहे, तर अर्थात पिंपळाचं झाड. बघा, शनिवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची असते आणि पिंपळाची जर शनिवारी पूजा म्हणजे पिंपळाच्या झाडाची जर शनिवारी पूजा केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. शनिवारी जो व्यक्ती पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करेल, प्रार्थना करेल, त्याच्यावरती भगवान विष्णू स्वतः प्रसन्न असतात आणि त्याचसोबत माता लक्ष्मीसुद्धा त्याच्यावर अखंड प्रसन्न असते असं म्हटलं जातं. तर बघा, त्याचबरोबर शनिवार हा शनिदेवांना सुद्धा समर्पित आहे आणि शनिदेव हे न्यायाचे देवता आहेत. बघा, एखाद्यावरती आणि शनिदेव जे आहे ते तुमच्या कर्मानुसार तुम्हाला फळ देत असतात. बघा, एखाद्याचं जर कर्म चांगला असेल तर अर्थात शनिदेव त्यांच्यावरती इतकी कृपा करतात की त्याच्या आयुष्यामध्ये कोणत्याच अडचणी येत नाहीत किंवा संकट, दुःख त्याला भोगावे लागत नाहीत. पण ज्याचे कर्म वाईट आहे, ज्याची वृत्ती चांगली नाही, जो इतर सर्वांना त्रास देत असतो, वाईट बोलतो, जो कर्म फसवणूक किंवा लबाडी किंवा इतरांना त्रास देणे असं काही करत असेल तर अर्थात त्याच्यावरती शनिदेवांचा कोप होतो, शनिदेव त्याच्यावरती नाराज होतात आणि त्याच्यामागे साडेसाती लागते. आणि ज्याच्यामागे साडेसाती आहे त्या अर्थात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्याच्यामागे साडेसाती आहे त्याला आयुष्यात त्याच्या कोणतंच काम मार्गी लागत नाही, कोणत्याच कामात यश येत नाही किंवा घरामध्ये सुखसमृद्धी नसते, घरात सतत वाद, भांडण, कटकट होत असतं, उद्योगधंद्यात बरकत येत नाही, पैसा घरात टिकत नाही, अशा बऱ्याच अडचणी साडेसाती मागे असल्यावर आपल्याला भोगाव्या लागत असतात. म्हणून आपल्या मागची साडेसाती कमी होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मीचा वास राहण्यासाठी आपल्याला शनिवारी हे प्रभावी उपाय, ज्योतिषीय प्रभावी उपाय करायचे आहेत. आता त्यातला पहिला उपाय कोणता आहे? बघा, प्रत्येक शनिवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. जर तुमची म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत जर भांडण होत असतील, घरामध्ये शांतता नसेल, घरामध्ये सुखसमृद्धी नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर शनिवारी पिंपळाचं वृक्ष जर तुमच्या घरापाशी जवळ गल्लीमध्ये कुठेही राणा म्हणजे शेतामध्ये असेल तर तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला स्पर्श करायचा आणि नमस्कार करायचा. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळेला शनिवारीच हे सगळे उपाय जे आहेत ते आपल्याला शनिवारीच करायचे आहेत. आता स्पर्श वगैरे करून नमस्कार करून तुम्हाला आता स्पर्श कसा करायचा तर <clears throat> पिंपळाचं जे झाड असतं त्या झाडाचं जे मूळ असतं त्या मुळाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आता दिवा तुम्ही कणकेचा घेऊ शकता, मातीचा घेऊ शकता, कोणताही घेतला तरी चालेल, पण त्यामध्ये मोहरीचंच तेल टाकायचं आहे. कणकेचा किंवा कोणताही तुम्ही दिवा घ्या, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आणि त्यानंतर तो दिवा जो आहे तो पिंपळाच्या झाडापाशी प्रज्वलित करायचा तिथे. आणि त्या प्रज्वलित करून झाल्यानंतर तुम्हाला 5 किंवा 9 पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि जी काही तुमची इच्छा आहे, जे काही तुमची अडचण आहे, तर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नाही आहे, शांतता नाही आहे, तर तिथे प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी येऊ दे, घरामध्ये शांतता टिकू दे आणि माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये अखंड राहू दे, अशी प्रार्थना करायची आणि तिथून तुम्ही निघून यायचं आहे. मागे वळून न बघता तुम्ही तिथून घरी परत यायचं आहे. आता हा उपाय जो आहे तो तुम्ही रोज करू शकता. रोज नाही जमलं तर तुम्ही दर शनिवारी हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, घरात शांतता टिकेल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता त्यातला दुसरा उपाय बघा, शनिदेव जे आहेत ते भगवान विष्णूंना सॉरी भगवान श्रीकृष्ण जे आहेत त्यांना प्रमुख देवता मानतात. आणि जर तुमच्या कामामध्ये सतत अडचण येत असेल, बघा भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते अगदी दयाळू किंवा न्यायप्रिय जे देवता आहेत. जर तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला अडचणच येत असेल, कोणतंच काम मार्गी लागत नसेल, तर तुमच्या मागे साडेसाती आहे असं तुम्ही समजा आणि हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, प्रत्येक कामात यश न येणं, सतत घरात म्हणजे सतत एखादा व्यवसाय काढायला गेलं की तो व्यवसाय म्हणजे ठप्प होणं, नोकरी न लागणं, एक नोकरी लागली की म्हणजे ती नोकरी सुटणे किंवा त्या नोकरीतून नोकरी पगार न वाढणे, अशा बऱ्याच अडचणी आपल्याला असतात. म्हणजे आपल्या उद्योगधंद्याविषयी आणि नोकरीविषयी जर तुम्हाला काही अडचण येत असेल, प्रत्येक कामात यश येत नसेल, तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर काय करायचं, दर शनिवारी तुम्हाला थोडंसं वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे. दूध घेतल्यानंतर त्यात थोडंसं गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर थोडंसं पाणी मिसळायचं आणि त्यानंतर दूध, गूळ आणि पाणी हे मिश्रित जे दूध आहे ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता हा उपाय जो आहे तो रोज देखील करू शकता, रोज शक्य नसेल तर तुम्ही शनिवारी देखील केला तरी चालेल. तर परत एकदा सांगते, थोडंसं दूध घ्यायचं, त्यात गूळ घालायचा, पाणी घालायचं आणि हे दूध जे आहे ते पिंपळाच्या झाडाला दर शनिवारी अर्पण करायचं, तिथे नमस्कार करायचा आणि घरी यायचं. तर कशासाठी, तर तुमच्या प्रत्येक कामात अडचण येत असेल, कोणतंच काम मार्गी लागत नसेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. आता त्यानंतर बघा, तुम्हाला जर पैशाची समस्या असेल, अर्थात साडेसाती मागे आहे म्हटल्यावर पैशाची समस्या ही असणारच, आर्थिक समस्या उद्भवतातच, आलेला पैसा घरात टिकत नाही, म्हणून आपल्याला दर शनिवारी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करायची. पण पिंपळाच्या वृक्षाची पूजा का करायची बरं? बघा, साक्षात भगवान विष्णूंचा वास पिंपळ वृक्षामध्ये असतो आणि जर पिंपळ वृक्षाची आपण सेवा केली तर अर्थात भगवान विष्णूंची सेवा केल्यासारखी आहे आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी अखंड प्रसन्न असते असं म्हटलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एखाद्या शनिवार किंवा दर शनिवारी हा उपाय करू शकता, पण आता काय करायचं, दर शनिवारी तुम्हाला एक पिंपळाच्या झाडापाशी जायचं, तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा. आता दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता, तर मोहरीचं तेल टाकायचं, तिथे दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तुम्हाला जर म्हणजे पिंपळाचं जे पान असतं ते एक पान तोडायचं आहे. आता हे संध्याकाळी करायचं नाही, सकाळीच करायचं, कारण संध्याकाळी आपण झाडाची पानं तोडत नसतो, तर सकाळी हा उपाय तुम्ही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं, एक पिंपळाचं पान तोडून आणायचं. तोडून आणल्यानंतर ते घरामध्ये आणायचं. घरामध्ये आणल्यानंतर देवघरापुढे ठेवायचं. त्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा वगैरे अर्पण करायची आणि त्यानंतर ते पान जे आहे ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं. पण पूजा वगैरे करून झाल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये आलेला पैसा टिकू दे, लक्ष्मी घरात अखंड राहू दे, पाकिटात माझ्या पैसा राहू दे, बघा आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहू दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची. आणि ते पान जे आहे ते तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये पर्समध्ये ठेवायचं आहे. आणि हे पान जे आहे ते दर महिन्याला तुम्ही बदलू शकता. दर महिन्याला बदललं तरी चालेल, दर आठवड्याला वारंवार आठवड्याला पूजा करून जर बदललं तरी चालेल, काही हरकत नाही. आठवड्याला बदललं तर अतिशय उत्तम, पण नाही जमेल तर तुम्ही दर महिन्यालाही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला पैशासंबंधी अडचण असेल, पाकिटात पैसा टिकतच नसेल, स्थिर राहत नसेल, तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. आता त्यानंतरचा चौथा उपाय कोणता? बघा, जर तुमची एखादी बऱ्याच दिवसांची इच्छा अपूर्ण असेल किंवा ती इच्छा जी आहे ती पूर्णच होत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं, पिंपळाच्या वृक्षापाशी जायचं. दर म्हणजे शनिवारच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या वृक्षापाशी जायचं आहे. तिथे मोहरीचा म्हणजे दिवा तुम्हाला न्यायचा आहे. कणकेचा घेऊ शकता, मातीचा घेऊ शकता, तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, 2 वातींची एक वात करायची, 2 वातींची एक वात करायची. त्यानंतर तो दिवा जो आहे तिथे प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाजवळ उभं राहून तुम्हाला एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं. बघा, मी परत एकदा सांगते, शनिवारच्या दिवशी जर तुमची बऱ्याच दिवसाची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर काय करायचं, शनिवारच्या दिवशी एक दिवा घ्यायचा, तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करू शकता. दिवा घ्यायचा, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, 2 वातींची एक वात करायची, त्यामध्ये म्हणजे ठेवायची आणि तो दिवा प्रज्वलित करून पिंपळाच्या वृक्षासमोर तुम्हाला हनुमान चालिसाचं एकदा पठण करायचं. त्यानंतर 5 किंवा 9 अशा प्रदक्षिणा, 5 मारू शकता, 9 मारू शकता, कितीही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही मारू शकता. अशा प्रदक्षिणा मारायच्या, पिंपळ वृक्षापाशी उभं राहून प्रार्थना करायची मनापासून आणि की म्हणायचं की माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे, भगवान विष्णूंना म्हणायचं की तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे, अशी प्रार्थना करायची आणि त्यानंतर तुम्ही घरी यायचं. आता हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी आहे. या उपायाने घरामध्ये सुखसमृद्धी येते. आपली जी काही इच्छा आहे, जी इच्छा पूर्ण होण्यामध्ये बरेच अडथळे येत आहेत, मग लग्न होत नाही आहे, लग्नामध्ये विविध अडथळे येत आहेत, नोकरीमध्ये अडथळे येतात, तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, खूप काही मेहनत घेत असतो, आपल्या घरामध्ये सुख नांदावं, समृद्धी नांदावी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, पण त्या कष्टाची चीज होत नसते, कष्टाची मेहनतीची चीज होत नसते, म्हणून नशिबाला साथ मिळत असते. म्हणून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी हे उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे असतात. बघा, ह्या उपायाने नक्कीच आपल्या घरामध्ये नक्कीच चांगले रिझल्ट अनुभवायला येतात, अनुभव येतात आपल्याला आयुष्यामध्ये. म्हणून हे उपाय जे आहेत ते आपल्याला छोटे मोठे करायचे असतात. तर अगदी साधे सोपे आणि पण खूप प्रभावी उपाय आहेत आणि हे सगळे उपाय जे आहेत ते ज्योतिषीय उपाय आहेत. तुम्ही नक्कीच करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट दिसून येतील. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.